नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक सूचना या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. आपण एक लाईव्ह चर्चासत्र आणि प्रश्न उत्तरं ठेवलेली आहेत O P S, N P S आणि U P एसवरती. आणि हे या ठिकाणी आहेत प्राध्यापक अमोल लाटे सर, हे महाराष्ट्र राज्य प्राध्यापक महासंघ कार्यकारिणी जी समिती आहे त्याचे सदस्य आहेत. आणि ही जी स्ट्रीम आपण ठेवलेली आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे आज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. तर तुमच्या काही समस्या असतील, तुम्हाला जर काही डायरेक्ट कॉन्टॅक्ट साधायचा असेल तर तुम्ही हे लाईव्ह स्ट्रीम त्या ठिकाणी जॉईन करू शकता आणि याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत सात वाजून दहा मिनिटांनी. मित्रो, आजचा जो व्हिडिओ आहे तो विशेष त्या ठिकाणी आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे जे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत हे श्रीनिवास खांदेवाले सर आहेत आणि हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर या ठिकाणी अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते व मराठी अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष देखील ते राहिलेले आहेत. एक अर्थतज्ञ म्हणून त्यांची ओळख संपूर्ण देशामध्ये आहेत आणि त्यांनी एक लेख त्या ठिकाणी लिहिलेला आहे, तो अर्थसंवादमध्ये लिहिलेला आहे. जुलै ऑगस्ट सप्टेंबर जो अंक आहे त्याच्यामध्ये निवृत्ती वेतन योजनेचे विविध आयाम आणि याच्यामध्ये त्यांनी अनेक गोष्टींचा उहापोह केलेला आहे. आपण पाहतो की या ठिकाणी शासनाची देखील मानसिकता नाही जुनी pension योजना लागू करण्याची, तसेच समाजातला इतर वर्ग देखील त्या ठिकाणी आपल्याकडं वेगळ्या दृष्टीनं पाहतो आणि यांना pension ची काय आवश्यकता आहे असे म्हणतो. परंतु या लेखामध्ये त्यांनी अतिशय सविस्तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टींचा समाचार घेतलेला आहे, ते आज आपण पाहणार आहोत आणि याच्यातून अनेक प्रश्न आपले जे आहेत ते सुटणार आहेत. तर आपण सुरुवात करूया की हे जे pension त्या ठिकाणी हे कशासाठी आहे किंवा कशा पद्धतीनं जो पहिला मुद्दा त्यांनी मांडलेला आहे भांडवल बाजार विरुद्ध सामाजिक नैतिकता किंवा सामाजिक नैतिकता किती महत्त्वाची आहे हे याच्यामध्ये आपल्या लक्षात येत आहे. आता भांडवल बाजाराचं वैशिष्ट्य काय आहे तर नफा वाढवणे हा त्यांचा उद्देश असतो आणि त्यासाठी मग ते काय करतात, जे उत्पादक आहेत, जे मालक आहेत त्यांना असं वाटतं की खर्च कमीत कमी झाला पाहिजे, हे त्यांचं त्या ठिकाणी तत्व असतं. आणि त्यामुळं ते काय करतात की जे उत्पादन घटक आहेत, मग कोण आहेत उत्पादन घटकांमध्ये, श्रमिक महत्त्वाचे आहेत, त्यानंतर इतर जे सेवा किंवा त्यांना ज्या वस्तू वगैरे पुरवणारे आहेत ते येतात आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो कामगार किंवा जे श्रमिक आहेत किंवा त्या ठिकाणी कर्मचारी हे येतात. मग त्यांचा विचार त्या ठिकाणी या नफा वाढवण्याच्या प्रक्रियेत होत नाही, हे भांडवल बाजाराचं वैशिष्ट्य आहे, ते आपण सुरुवातीला समजून घेतणं समजून घेणं गरजेचं आहे. परंतु सामाजिक नैतिकतेचं तत्व काय सांगतं किंवा सामाजिक नैतिकता का महत्त्वाची आहे, तर कुठलीही राज्याची संकल्पना ही कल्याणकारी राज्याची संकल्पना असते आणि आपण या ठिकाणी लोकशाहीमध्ये राहतो म्हणून आपल्या राज्याचं ती जबाबदारी आहे, सामाजिक नैतिकतेचं तत्व आपण पाळलं पाहिजे, आपल्या राज्यघटनेमध्ये त्या ठिकाणी ते आलेलं आहे. आणि त्यानुसार मग कर्मचाऱ्याचं किंवा श्रमिकांचं किंवा कामगारांचं आरोग्य, मानसिक शांती, भरणपोषण इत्यादी गोष्टी ह्या महत्त्वाच्या ठरतात. आणि त्यांना देखील इथं पुढं त्यांनी म्हटलेलं आहे की राष्ट्रीय सकल उत्पन्नाचा रास्त हिस्सा त्यांना मिळाला पाहिजे आणि त्यांच्या वाट्याचं त्यांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. यासाठी हे सामाजिक न्यायाचं तत्व अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी जी सामाजिक नैतिकता आहे ती आपण म्हणजेच सरकारनं ती पाळली पाहिजे. इथं त्या ठिकाणी संस्कृतमधला एक श्लोक देण्यात आलेला आहे, सर्वेपि सुखीन संतु सर्वे संतु निरामय. याचा अर्थ असा आहे की सर्व सुखी राहो, सगळे निरोगी राहो, सगळ्यांना मंगलमय आरोग्य प्राप्त हो. आता हा जो सर्वे शब्द आहे किंवा सर्व शब्द आहे तर याच्यामध्ये सगळेच आले. मग त्याच्यात कामगार असतील, कर्मचारी असतील किंवा जे पेन्शनधारक आहेत, जे वृद्धापकाळातील त्या ठिकाणी नागरिक आहेत, हे सगळेच त्याच्यामध्ये येतात. त्यासाठी ही सरकारची जबाबदारी म्हणून आपण याकडे पाहिलं पाहिजे. आता थोडासा विचार आपण पुढे जाऊन करूया की हे कशा प्रकारचं त्या ठिकाणी गणित आहे. तर अठराव्या शतकाच्या मध्यामध्ये औद्योगिक क्रांती युरोपमध्ये सुरू झाली आणि याच्यामध्ये काय झालं, या औद्योगिक क्रांतीमध्ये की खूप मोठ्या प्रमाणात भांडवलाचं जे बाजारीकरण आहे किंवा भांडवल बाजार हा मोठ्या प्रमाणात वाढला आणि त्यामध्ये नफा कमवण्यासाठी स्पर्धा होऊ लागली. मग या स्पर्धेमध्ये काय झालं तर श्रमिकांचं त्या ठिकाणी शोषण झालं आणि हे शोषण झाल्यानंतर त्यांच्यावरती अतिशय वाईट वेळ आली. तुम्ही जर औद्योगिक क्रांती पाहिली युरोपमधली तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येतील किंवा कळल. मग त्याच्यामध्ये काय झालं की यांना असं वाटायला लागलं की आपल्याला जो राष्ट्रीय सकल उत्पन्न आहे किंवा आपण जे उत्पादन करतो त्यामध्ये योग्य न्याय्य वाटा मिळाला पाहिजे. मग यासाठी काय केलं या श्रमिकांनी किंवा कामगारांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं उभी केली आणि या आंदोलनांचा परिणाम म्हणून बघा, हे थोडासा इतिहास त्या ठिकाणी आहे. आंदोलनांचा परिणाम म्हणून अठराशे दहामध्ये इंग्लंडमध्ये व अठराशे चौतीसमध्ये अमेरिकेमध्ये सप्रेस्ड वेजेसची ही जी संकल्पना आहे, म्हणजे रोखून धरलेली मजुरी, ही संकल्पना त्या ठिकाणी आली आणि याच्यातून पेन्शनला सुरुवात झालेली आहे. आणि मग तिथल्या राज्यकर्त्यांना, तिथले जे वेलफेअर स्टेट आहे त्यांना असं वाटायला लागलं की कामगारांना किंवा कर्मचाऱ्यांना देखील pension मिळाली पाहिजे. आणि मग पहिल्यांदा त्या ठिकाणी काय झालेली ही संकल्पना मान्य झाली आणि पेन्शनला सुरुवात झाली. मग भारतामध्ये ही केव्हा झाली तेही पाहणं या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं आहे. तर भारतामध्ये बघा इथं केव्हा सुरुवात झालेली आहे तर ते अठराशे एकाहत्तरमध्ये हा जो अधिनियम आहे तो आला, म्हणजे इंग्रजांच्या काळामध्येच त्या ठिकाणी हा अधिनियम आला. परंतु त्या काळात कोणाला हे pension मिळत होतं किंवा pension दिलं जात होतं, जे निष्ठावान आहेत त्यांनाच त्या ठिकाणी, मग इतर सगळे त्याच्यामध्ये नव्हते. मग नोकरदार वर्ग वगैरे फार कमी प्रमाणामध्ये आपल्याला याच्यात पाहायला मिळाला. परंतु एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये एक अतिशय महत्त्वाची घटना घडली आणि सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला. याच्यावरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की डी एस नकारा व इतर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया हे कोर्टामध्ये वाद चालला आणि त्या वादामध्ये कोर्टानं निकाल दिला. आपल्या सर्वोच्च न्यायालयानं तो दिला एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. काय निकाल होता की pension हा कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे किंवा हक्क आहे आणि तो दिलेल्या सेवेचा पुरस्कार आहे. आणि यातून काय झालेलं आहे की शासनावरती एक जबाबदारी टाकण्यात आली की तुम्ही असं हे जे पेन्शनधारक आहेत किंवा हे जे कर्मचारी आहेत त्यांच्या सोबत वागू शकत नाही, तुम्ही त्यांच्या त्या ठिकाणी जी उपजीविका आहे रिटायर झाल्यानंतर त्याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी तो त्यांचा अधिकार आहे किंवा दिलेल्या सेवेचा पुरस्कार आहे, ही जबाबदारी शासनावरती टाकली. आणि तिथून खऱ्या अर्थानं काय झालेलं आहे, हे जे सगळं पेन्शनचे नियम आहेत त्याला एक सुसूत्रता त्यामध्ये आली आणि पेन्शनला एक अर्थ प्राप्त त्यावेळी झाला आणि तिथून मग शासनाने याची दखल घेतलेली आहे. आणि मग काय केलेलं आहे शासनानं, डेफर्ड वेजेस म्हणजेच काय तर प्रलंबित मजुरी म्हणून त्या ठिकाणी हे मजुरी आहे, प्र प्रलंबित मजुरी म्हणून याला मान्यता दिलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी ती मजुरीच आहे परंतु प्रलंबित आहे, म्हणजे pension देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मग काय झालं, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आपण उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं भारताने आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी खुल्या झालेल्या आहेत. आणि ह्या गोष्टी खुल्या होत असताना काय झालेलं आहे, जागतिक बँकेचं जे कर्ज आहे ते आपण घेतलेलं आहे किंवा जागतिक बँकेनं आपल्याला कर्ज दिलं, पण ते कर्ज घेत असताना बँकेनं आपल्यावरती काही बंधनं घातली आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे बंधन होतं ते म्हणजे या ठिकाणी pension देणं, कर्मचाऱ्यांना pension आपण दिलं पाहिजे असं एक बंधन त्याच्यामध्ये होतं. आणि हाच अहवाल जो आहे तो एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांनी पब्लिश केला आणि त्या अहवालामध्ये डिफाईन्ड कॉन्ट्रीब्युशन हा जो अहवाल आहे जागतिक बँकेनंच त्या ठिकाणी पब्लिश केला आणि इथंही परिभाषित जी अंशदान संकल्पना आहे ती मांडण्यात आली आणि तीच आपण त्या ठिकाणी म्हणजे भारतामध्ये अंगीकृत करण्यात आली आणि त्याच्यातून त्या ठिकाणी ही नवीन जी pension योजना आहे ती आपण आणलेली आहे. मग ते दोन हजार चारमध्ये त्या ठिकाणी जी पहिली pension योजना आहे ती बंद झाली आणि पाचमध्ये आपण ती सुरू केलेली आहे नवीन योजना. आता याच्यामध्ये पुढं काय झालं मग, तर याच्यामध्ये मग फरक आहे. काय फरक आहे तर डिफाईन्ड बेनिफिट स्कीम म्हणजे याला आपण OPS म्हणतो, OPS, आणि हे या ठिकाणी जे डिफाईन्ड कॉन्ट्रीब्युशन आहे ते NPS याला म्हणू आपण, किंवा यालाच आपल्याला डी सी पी एस सी संबंधित सुद्धा म्हणता येईल. मग याच्यामध्ये ढोबळमानानं काय फरक आहे, जुनी pension आपली मागणी जी आहे कर्मचाऱ्यांची ती जुन्या पेन्शनची आहे, आपल्याला नवीन pension नको. याच्यावरती देखील आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, आपण हा चार्ट देखील त्या ठिकाणी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. परंतु ढोबळमानानं इथं जे महत्त्वाचे फरक आहेत ते आपण पाहूया. ओ पी एसमध्ये काय आहे तर कर्मचाऱ्याच्या पगारातून कपात होत नाही, ही सगळं गव्हर्नमेंटची त्या ठिकाणी जबाबदारी आहे आणि गव्हर्नमेंटला त्या ठिकाणी जे pension आहे ते द्यावं लागतं. परंतु एन पी एसमध्ये काय, आपल्या पगारातून दहा टक्के कपात होती आणि शासन काय करतंय चौदा टक्के टाकतंय आणि आता काय करत आहे ते अठरा पॉईंट पाच टक्के टाकत आहे या यू पी एसमध्ये. त्यानंतर हा जो pension आहे ती कशी मोजली जाते तर महत्तम शेवटच्या मूळ पगाराच्या निम्मे निवृत्ती वेतन अधिक महागाई भत्ता व वेळोवेळचे वेतन आयोग इथं लागू होतात, परंतु नवीन पेन्शनमध्ये हे त्या ठिकाणी येत नाही, म्हणून आपल्याला जुनी pension पाहिजे. पेन्शनच्या निम्मे फॅमिली pension या ठिकाणी मिळते, पण अशी इथं या एन पी एसमध्ये काही तरतूद नाही. यू पी एसमध्ये त्यांनी ती केलेली आहे परंतु ते आपल्याला मान्य नाही. त्यानंतर दरमहा उत्पन्नाचा स्रोत हे अतिशय महत्त्वाचं आहे. इथं काय आहे, शेवटी साठ टक्के अमाऊंट जी आपणच त्यामध्ये टाकतो, दहा टक्के प्लस शासनाचं जे चौदा टक्के आहे ते टाकतो, हे त्याच्यापैकी आपल्याला साठ टक्के अमाऊंट मिळते आणि शेवटी जो चाळीस टक्के आहे हे भांडवल बाजारामध्ये गुंतवलं जातं आणि त्याचं व्यवस्थापन जे आहे त्या ठिकाणी ते काय केलेलं आहे, ते खाजगी ज्या संस्था आहेत त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता इथं एक उदाहरण पाहू आपण याचं. असं जर झालं तर सुरुवातीला काय वाटलं लोकांना की याच्यामध्ये आपल्याला खूप मोठा फायदा होईल, साठ टक्के रक्कम आपल्याला मिळाली, चाळीस टक्क्यावरती आपल्याला काय व्हायले pension मिळाली आणि ही रक्कम आपण ज्यावेळेस रिटायर होऊ त्यावेळेस खूप मोठी होईल. परंतु असं झालं नाही. एक उदाहरण या ठिकाणी आपण पाहू. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर याचं उदाहरण आहे. तिथले कर्मचारी त्या ठिकाणी रिटायर होत असताना किंवा त्या कर्मचाऱ्यांना सु सुरुवातीला काय होतं, त्यांना असं वाटलं की बँकेचे जे व्याजदर आहेत ते खूप आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये हे उदाहरण त्या ठिकाणी खांदेवाले सरांनी दिलेलं आहे की त्यावेळेस बँकेचे जे व्याजदर आहे ते अठरा टक्के होते आणि मग या कर्मचाऱ्यांना असं वाटलं की जाऊ दे, आपण नवीन pension योजना घेऊ, आपल्याकडे भरपूर पैसे येतील, ते पैसे आपण बँकेत टाकू आणि बँकेत टाकून त्याच्यावरती अठरा टक्के व्याज आपल्याला मिळते, आपलं सुखासमाधानानं त्या ठिकाणी जे सुपर ॲन्युएशनचा पिरियड आहे तो जाईल किंवा वृद्धापकाळ आपला चांगला जाईल. परंतु काय झालं, बँकेचे जे दर आहेत ते काही निश्चित नसतात किंवा फिक्स नसतात, ते बदलत असतात. आणि मग पुढं काय झालं तर ते जे अठरा टक्के व्याजदर होते ते सोळा टक्क्यांवर आले, नंतर चौदा टक्के, नंतर बारा टक्के आणि नंतर आठ टक्के आणि आता तर ते अतिशय कमी झाले, चार टक्के वगैरे असे आपल्याला पाहायला मिळतात. तर इथं हे जे त्या ठिकाणी सगळे प्राध्यापक आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांचं खूप मोठं नुकसान झालं. आणि म्हणून ज्यावेळेस एखादी गोष्ट बाजाराला त्या ठिकाणी बांधलेली असती त्यावेळेस तिच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फ्लक्च्युएशन येतं आणि त्याच्यात आपलं नुकसान होतं. म्हणून ही जबाबदारी जी आहे ती शासनानं त्या ठिकाणी घेतली पाहिजे, म्हणून हेही आपल्याला मान्य नाही. पुढचा फरक महत्त्वाचा आहे की वेतन आयोगाच्या कक्षेत निवृत्ती वेतनवाढीच्या तरतुदी आहेत. बरोबर आहे, म्हणजे नवीन वेतन आयोग जो आहे तो निवृत्ती वेतनाला पण लागतो, पण इथं त्या ठिकाणी वेतन आयोगाचा काही संबंधच नाही, कारण एक फिक्स अमाऊंट आपल्याला दिली चालली आणि त्याच्यातनंच आपल्याला pension मिळते. म्हणजे सरकारच हे सगळं घेतंय आणि त्याच्यावरचं काहीतरी व्याज वगैरे हे आपल्याला देतंय, म्हणजे आपलेच पैसे आपल्याच माथी मारण्याचं काम इथं त्या ठिकाणी शासनाने केलेलं आहे. म्हणून इथं कुठलाही वेतन आयोग आपल्याला मिळत नाही. त्यानंतर पैसा भांडवली बाजाराशी बांधलेला नसतो, याचं उदाहरण आपण हे पाहिलेलं आहे की अशा पद्धतीने तिथं होतं. पण इथं काय आहे, चाळीस टक्के जी रक्कम आहे ती आपल्याला कंपल्सरी भांडवली बाजारामध्ये गुंतवावी लागते आणि त्याच्यातून जे काही आपल्याला मिळतं ते म्हणजे pension मिळतं. मग हे पेन्शनचे आकडे असे आलेले आहेत आता की कोणाला सव्वीसशे रुपये pension मिळते सध्या किंवा कोणाला बत्तीसशे रुपये मिळते, काहींना तर त्या ठिकाणी एक तर कॉमेंट तुम्ही जर आपल्या व्हिडिओवरती पाहिली असेल तर एक त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी होता आणि त्यांनी सांगितलं की गेली तीन चार वर्ष मला जे pension मिळतंय बाराशे रुपये, त्यामुळं मी बिलो पॉवर्टी लाईन गेलेलो आहे. म्हणजे हे किती गंभीर आहे बघा की एखाद्या कर्मचाऱ्याने आयुष्यभर त्या ठिकाणी सर्व्हिस केलेली आहे, सेवा केलेली आहे आणि शेवटी आयुष्याच्या त्या ठिकाणी त्याला काहीच मिळत नाही, तो बिलो पॉवर्टी लाईन जातो. हे फार गंभीर आहे आणि हीच स्थिती त्याच्यामध्ये याच्यामध्ये येणार आहे. म्हणून एन पी एसला आपला त्या ठिकाणी विरोध आहे. पुढं जाऊया, याच्यामध्ये पुढचं या ठिकाणी जो विरोध असणाऱ्यांचे काही तर्क इथं दिलेले आहेत की ही लोकं का विरोध करतात किंवा सामान्यांना देखील वाटते की यांना एवढ्या पगारी आहेत मग यांना pension काय करायचं, त्याच्यातच त्यांनी भागवलं पाहिजे, परंतु त्याला रीतसरपणे त्या ठिकाणी आपल्याला उत्तर देता येतं. पहिला काय आहे पेन्शनला विरोध असणाऱ्यांचा तर्क सरकारचा कर्जबाजारीपणा, म्हणजे सरकार हे कर्जबाजारी आहेत. आता हे कर्ज कुठून आलं तर पहा, इथं त्या ठिकाणी महामंदी आली, ती आली एकोणीसशे एकोणतीसमध्ये, बरोबर आहे. आणि सगळ्या जागतिक अर्थव्यवस्था ज्या आहेत त्या इथं कोलमडल्या आणि म्हणून लॉर्ड बर्नार्ड केन्सनं त्या ठिकाणी एक सिद्धांत मांडला. काय सिद्धांत होता तो? तो सिद्धांत असा होता की तिथं त्या ठिकाणी लोकांवरती कर न लावता शासनानं कर्ज काढलं पाहिजे आणि कर्ज काढून त्याच्यातून विकास कामं केली पाहिजे. आणि याचा जो त्या ठिकाणी त्यांनी आधार सांगितलेला आहे, तुम्हाला जर रोजगार वाढवायचा असेल तर विकास करावा लागेल, त्यासाठी तुमच्याकडे पैसा असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही लोकांवर लोकांवर कर लावला तर पुन्हा त्या ठिकाणी काय होईल, भांडवल गुंतवलं जाणार नाही, लोक त्या ठिकाणी खर्च करणार नाहीत आणि परत त्या ठिकाणी ते दुष्टचक्र आहे मंदीचं ते सुरू राहील. म्हणजे हे कशामध्ये सुचवलेलं आहे तर महामंदीमध्ये. मंदी असेल तर तुम्ही कर्ज काढा. मग काय झालं, उच्च उत्पन्न गटाने याचं स्वागत केलं, कारण उच्च उत्पन्न गटांवरती जास्त कर त्या ठिकाणी जो टॅक्स आहे लावला जातो, मग त्यांनी स्वागत केलं आणि मग जगभरामध्ये कर्ज काढायला सरकारांनी सुरुवात केली आणि सरकारांनी प्रचंड अशा प्रकारची कर्ज काढली. आता हे कशासाठी सांगितलं होतं केन्सनी? केन्सनी ते सांगितलं होतं की जर मंदी असेल तर मंदीच्या काळात तुम्ही असं करू शकता, परंतु तेजीच्या काळात देखील त्या ठिकाणी शासनाने काय केलेले आहे, हे कर्ज काढलेले आहे. त्याचं तुम्हाला मी उदाहरण सांगतो. त्या ठिकाणी भारताचं उदाहरण घ्या की गेली अनेक वर्ष भारतामध्ये हे कर्ज काढण्याचं प्रमाण वाढतच आहे. नेहमीच भारतामध्ये मंदी आहे का? तर नाही. महाराष्ट्र शासनाचं सुद्धा तुम्ही पहा की वेगवेगळ्या शासन ज्या योजना आणते त्यासाठी प्रचंड खर्च करते, त्यासाठी ते कर्ज काढते आणि त्याचा जो खर्च किती आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आता मग काय झालं याच्यामध्ये, अमेरिकेसारख्या देशामध्ये देखील कर्जाची जी त्या ठिकाणी मर्यादा आहे ही सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या तुलनेमध्ये मोजली जाते, ती शंभर टक्के त्या ठिकाणी झालेली आहे. हे दोन हजार तेवीस चोवीसचे त्या ठिकाणी आकडे आहेत आणि भारताची ती जवळपास त्र्याण्णव टक्क्यांच्या जवळजवळ पोहोचलेली आहे. म्हणजे इतक्या प्रचंड प्रमाणात शासन हे कर्ज काढते. मग हे सगळं जे कर्ज काढते ते फक्त पेन्शनसाठी काढते का? तर नाही, पेन्शनसाठी हे कर्ज काढत नाही, वेगवेगळ्या योजनांसाठी शासन अशा पद्धतीनं विकास कामांसाठी कर्ज काढत असते. आता दुसरा तर्क याच्यामध्ये दिला जातो की सरकारच्या तिजोरीवर बोजा पडेल. आपल्याकडे आता दोन हजार तेवीस चोवीसचं अंदाजपत्रक आहे देशाचं, त्याच्यामध्ये किती पैसे आले आणि ते कसे खर्च झाले आणि आपल्या पेन्शनवरती किंवा पगारीवरती किती खर्च आहे ते याच्यामध्ये दिलेलं आहे. बघा, आवक किती आहे पंचेचाळीस पॉईंट शून्य तीन लाख कोटी, म्हणजे याला आपण शंभर टक्के गृहीत धरू आणि तेवढीच त्या ठिकाणी जावक आहे शंभर टक्के. आता हे कशा पद्धतीने पैसे आलेले आहेत तर उत्पन्नावर कर लावून आपल्याला वीस पॉईंट सहा टक्के जे आहे ते पैसे मिळाले. त्यानंतर वस्तू व सेवा कर लावला त्याच्यामध्ये एकवीस पॉईंट दोन टक्के, अल्पबचतीतून आपल्याला नऊ पॉईंट सहा टक्के पैसे मिळालेले. त्यानंतर बाजारातून कर्जे त्या ठिकाणी लोकांना देऊन किंवा राज्यांना देऊन ते आपल्याला सत्तावीस पॉईंट आठ टक्के जो पैसे आहेत ते आपल्याकडे आलेले आहेत आणि इतर वीस पॉईंट आठ टक्के मार्गानं अशा पद्धतीने आपल्याकडे ते पैसे आले. आता हे पैसे खर्च कसे आपण केले इथं आपण पाहू शकतो. योजनांवरील खर्च तो आहे जवळपास त्रेचाळीस पॉईंट आठ टक्के. त्यानंतर केंद्रीय वेतनावरती किती खर्च होतो तीन पॉईंट सात टक्के. केंद्रीय पेन्शनवरती किती खर्च होतो पाच पॉईंट दोन टक्के. राज्यांना हस्तांतरण, जे केंद्र शासन राज्यांना त्या ठिकाणी पैसे पुरवत असतं ते हस्तांतरण कितीचं होतं ते अकरा पॉईंट चार टक्के. त्यानंतर वित्त आयोगानुसार काही हस्तांतरण त्या ठिकाणी केलं जातं ते किती होतं तर तीन पॉईंट सात टक्के, म्हणजे हेच जे केंद्रीय वेतन आहे तेवढं. त्यानंतर वित्त आयोगानुसार अशा पद्धतीनं तीन पॉईंट सात टक्के व्याज जे आपल्याला द्यावं लागतं ते बा बावीस पॉईंट नऊ टक्के आणि इतर खर्च जो आहे तो नऊ पॉईंट तीन टक्के. आता इथं जर आपण विचार केला तर केंद्र सरकार त्या ठिकाणी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आपल्या पेन्शनवरती किती खर्च करणार आहे, मात्र त्या ठिकाणी पाच पॉईंट दोन टक्के. आणि शासन असं म्हणतंय की तिजोरीवर बोजा पडतो, या पाच पॉईंट तीन टक्क्यांचा बोजा पडतोय का हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. बोजा कशामुळे पडतोय इथं पहा तुम्ही, त्रेचाळीस पॉईंट आठ टक्के हा जो बोजा आहे हा योजनांवरील खर्च आहे. विकास कामाच्या ज्या योजना आहेत त्या शासन राबवत असतं आणि त्याचा खर्च. त्यानंतर जे व्याज, जे कर्ज काढलेलं आहे, आता शासन कर्ज कशासाठी काढतंय तर या योजनांसाठी, मग त्याच्यावर व्याज देण्यासाठी बावीस पॉईंट नऊ टक्के एवढा खर्च होतो. याचा विचार म्हणजे याची पुनर्बांधणी किंवा याचं नियोजन, याचं व्यवस्थापन सरकारनं केलं पाहिजे, तर त्या ठिकाणी याच्यामध्ये समस्या येणार नाही. आता आपण राज्यांकडे वळूया. आता राज्यांचं त्या ठिकाणी जे उत्पन्न आहे ते कमी असतं आणि त्यांचा खर्चसुद्धा भरपूर असतो, म्हणून राज्यांमध्ये सरासरी त्या ठिकाणी इथं दिलेली आहे जास्तीत जास्त अकरा ते बारा टक्के जो खर्च आहे तो pension आणि पगारावरती होतो. याचाच अर्थ असा आहे की हे जे तिजोरीवर बोजा बोजा वगैरे लोक म्हणतात अशा पद्धतीने तो काही फारसा बोजा पडत नाही. याचं नियोजन केलं तर हे देखील कमी होऊ शकतो. हा पहिला तर्क. दुसरा तर्क या ठिकाणी आपण पाहूया. दुसरा काय आहे की नव्या पिढीवरती कराचा बोजा पडेल. आता इथं असं सांगितलेलं आहे की जर ही पिढी त्या ठिकाणी pension द्यायचं असेल तर कर वाढवावं लागतील, मग हे कोरा कराचा बोजा कोणावर पडेल तर नव्या पिढीवर, आणि मग त्याच्यामुळं काय होईल, यांचं नुकसान होईल. तर असं त्या ठिकाणी होत नसतं. नव्या पिढीला त्या ठिकाणी जुन्या पिढीने अनेक ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचा फायदा मिळत असतो. जसं की वेगवेगळी धरणं बांधलेली आहेत किंवा जी विकास कामं झालेली आहेत ती जुन्या पिढीनंच केलेली असतात आणि म्हणून तो काही फार असा त्यांच्यावरती बोजा वगैरे पडत नाही. त्यानंतर चौथा त्या ठिकाणी एक तर्क दिला जातो, शेतकरी, शेतमजूर, पशुपालक, कामगार, खाजगी क्षेत्रात नोकरी करणारे इत्यादी यांना आर्थिक सुरक्षा नाही आणि मग हे जे कर्मचारी आहेत त्यांना काय गरज आहे, तर हे अतिशय चुकीचं आहे. या ठिकाणी हे जे कर्मचारी आहेत त्यांचा संबंध लावणं ग फार चुकीचं आहे. याचं कारण असं आहे, याची जबाबदारी जी आहे ती सरकारची आहे. शासनानं त्या ठिकाणी ह्या सगळ्या लोकांची जबाबदारी घेतली पाहिजे, कारण आपलं कल्याणकारी राज्य आहे आणि म्हणून हे जे अशा पद्धतीने संबंध लावतात हे चुकीचं आहे. हे संबंध आपल्याला लावता येत नाही. आपण देखील कर्मचारीच आहोत आणि कर्मचारी आणि शेतकरी हा त्या ठिकाणी सारखाच असतो, दोघांनाही सांभाळण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. त्यानंतर पेन्शनचं अभिसरण आणि शेवटचा जो मुद्दा आहे अर्थव्यवस्थेस आधार हा कशा पद्धतीने होतो.
जर कर्मचाऱ्याला pension मिळालं तर तो त्या ठिकाणी खर्च करणार आहे, त्याची जी क्रयशक्ती आहे ती वाढणार आहे आणि त्याच्यातून परत बाजारामध्ये जे आहे ते भांडवल खेळतं राहणार आहे आणि त्याच्यातून परत विकास होणार आहे. तर अशा पद्धतीने हे अभिसरण होत असतं. त्यामुळं pension हे फार महत्त्वाचं असतं आणि म्हणून हा एक अर्थव्यवस्थेला आधार देखील असू शकतो किंवा तो आधार देखील म्हणून पुढे येऊ शकतो. तर याचा विचार साकल्यानं त्या ठिकाणी सरकारनं केलेलं करणं गरजेचं आहे. त्यासाठी व्यवस्थापन असणं गरजेचं आहे आणि म्हणून कुठली तरी एखादी योजना बंद करून तिला वेगळं स्वरूप देऊन कर्मचाऱ्यांचं नुकसान हे शासनानं करू नये आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तर मला वाटतं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असतील. तुमची जर काही समस्या असेल, प्रश्न असतील तर तुम्ही कृपया कॉमेंट करा आणि आज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी तुम्ही नक्की जॉईन व्हा, ज्याच्यावरती आपण याच्यावर एक चर्चासत्र ठेवलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.